सर, सगळ्यात पहिले खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन अ, नवीन चित्रपटासाठी. अ, काय सांगाल, कशा प्रकारची भूमिका याच्यामध्ये तुमचा रोल ॲज अ
प्रोड्युसर आहे, बाकी मी कुठल्याही गोष्टीत इंटरफिअर केलेलं नाहीये. जे बघत होता ते आदित्य बघत होता, आमचे विराज लोंढे, नितीन वैद्य हे सगळे बघत होते. मला बस जस्ट सपोर्ट होता, बाकी काही नाही.
बट ॲज अ प्रोड्युसर तुमच्याकडनं काय चित्रपटाला इनपुट मिळालं आहे आणि कशा गोष्- गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व?
पिक्चर खूप सुंदर झालाय, पिक्चर खूपच सुंदर झालेला आहे आणि अतिशय वेगळा टॉपिक आहे. आणि मला असं वाटतं बरंचसं भाष्य या चित्रपटातनं होताना आपल्याला दिसतं, मजाही येते. आणि जसं मगाशी सुबोध म्हणाल तसं की स्वतःशी बोलणं किंवा स्वतःमधलं नाट्य त्याच्यावरनं बाहेर खरोखर खूप मजा येईल. म्हणजे मला असं वाटतं प्रेक्षकांनी बघावा, खरोखर ते एन्जॉय करतात.
ज्या प्रकारे मगाशी स्टेजवरती गप्पा रंगलेली की हा एक चित्रपट नाट्याचा अडॅप्टेशन आहे, तर आजच्या काळामध्ये ऑफकोर्स नाट्य पण आज आजच्या काळातलंच आहे, पण आजच्या ऑडियन्सला सानिध्यात ठेवून कशा प्रकारे बदल घडवण्यात आले सिनेमाच्या दृष्टिकोनाने आणि कशा प्रकारे सर्व करण्यात?
नाही, मला असं वाटतं आपल्या समाजामध्ये सातत्याने बदल घडत असतात आणि त्या बदलत्या समाजाचं एक स्टोरी जसं यांनी सांगितलं की ती शेअर केली, म्हणजे त्याच्यामध्ये काही तुम्हाला उपदेश देण्याचा काही उद्देश नाही.
हम्म. हम्म. हम्म.
स्टोरी आहे, तुम्ही एन्जॉय करा आणि ती तुम्हाला अंतर्मुख करते, तुम्हाला विचार करायला लावते.
हम्म. हम्म. जेव्हा माहिती तुम्हाला पडलं की याच्यामध्ये ही स्टारकास्ट असणार आहे, तर कशा प्रकारचे रिॲक्शन होते की म्हणजे आता डन याच्यात?
ते मला माहिती होतं की आम्ही सर्वांनीच ठरवलं की चांगली स्टार कास्ट नेऊनच हा चित्रपट करायचा, त्यात काही प्रश्नच नव्हता.
हम्म. सुबोध भावेबद्दल तुम्हाला काय वाटतं, मुक्ता बर्वेबद्दल काय वाटतं?
सगळेच ताकदीचे कलाकार आहेत आणि सगळ्यांनी ज्याला आपण म्हणतो जीव झोकून काम केलेलं आहे.
हम्म. अं, काय सांगाल सर, आता येणारे दिवस पॉलिटिक्सचे असणार आहेत, थोडेफार काहीतरी लाईट द्याल, कशा प्रकारची you know जबाबदाऱ्या इकडे पण पार पाडतात, तिकडे पण पार पाडतात?
नाही, दोन्हीकडे आहे, पण इथलं मला काही वाटत नाही, कारण नितीन आणि निखिल वगैरे सगळेजण काम करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे तर माझी काही फारशी इथे जबाबदारी नाही आहे, पण आज जस्ट मी सगळ्यांना भेटायला आहे.
हम्म. क्या बात आहे. येणाऱ्या काळामध्ये असं कोणत्या नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट किंवा अजून प्रोड्युसिंग?
बघू, हा माझ्यासाठी पहिला अनुभव आहे, कसा येतोय त्याच्यावर पुढचं ठरवू.
हम्म. क्या बात आहे. जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल एकोणतीस तारखेला चित्रपट येतोय?
एकोणतीस तारखेला Alibaba Ani Chalishitle Chor हा पिक्चर तुम्ही खरोखर एन्जॉय करा. ओ टी टीला कधी येणार याची वाट न बघता थिएटरमध्ये बघायला या.
क्या बात आहे. Thank you so much sir, thank you.
Produce करता येतो,
तेही धाडसच आहे ना.
म्हणजे एकदम वेगळ्या क्षेत्रात जाऊन.
हो, खरं तर मला हा प्रश्न पडलाच होता की तुमचं क्षेत्र वेगळं, नितीन वैद्य, विराज लोंढे आणि निखिल वराडकर हे खरं तर वेगवेगळे चार चौकोन तुम्ही एकत्र आणलेले आहेत. सो तुमची आधी ओळख आणि मग हे एका चित्रपटाच्या निर्मितीने ओळख झाली.
म्हणजे निखिल बरोबर ओळख होतीच आमची आणि विराज पण आमचा दादरमधलाच आहे, पण आमची ओळख होती, तर त्यांनी सांगितलं की असं असं आपण करू शकतो का. मग आम्ही स्टोरी ऐकली, इंटरेस्टिंग वाटली आणि मग ठरवलं करूया.
मन मनसे निर्णय घेतला की आपण चित्रपट करायचा.
येस.
सो स्वागत आहे तुमचं. Thank you, thank you so much.